नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज अतिशय सुंदर अशी एक छानशी ममता सिंधुताई सपकाळ यांची रचना आपण ऐकणार आहोत. अतिशय छान शब्दरचना आहे, त्याच्या मागचा अर्थ आहे. 1, 2, 3 वेळेस जर कविता ऐकली तर तुम्हाला नक्कीच त्याच्या मागचा अर्थ कळून जातो. तर ऐकूयात. जीव कशाला कणकण जळतो, जीव कशाला कणकण जळतो, सगळा खेळ उशिरा कळतो. जीव कशाला कणकण जळतो, सगळा खेळ उशिरा कळतो. वेळ धावते वेड्यावाणी, वेळ धावते वेड्यावाणी, काटा काट्या मागे पळतो. वेळ धावते वेड्यावाणी, काटा काट्या मागे पळतो. जीव कशाला कणकण जळतो, सगळा खेळ उशिरा कळतो. पुढच्या सुंदरशा ह्या चार ओळी. एक वात लवलवते आणि, एक वात लवलवते आणि, एक कोपरा किती उजळतो. एक वात लवलवते आणि एक कोपरा किती उजळतो. ढळतो चंद्र उजेडा आधी, दिवसा सूर्य कुणाला टळतो. ढळतो चंद्र उजेडा आधी, दिवसा सूर्य कुणाला टळतो. किती सुंदर अर्थ आहे बघा. प्रेम म्हणूया का नात्याला, प्रेम म्हणूया का नात्याला, हा रस्ता तर तिकडे वळतो. प्रेम म्हणूया का नात्याला, हा रस्ता तर तिकडे वळतो. रोज कुठे रे भरती येते, रोज कुठे रे भरती येते, तरी किनारा रोज उसळतो. रोज कुठे रे भरती येते, तरी किनारा रोज उसळतो. वितळत नाही काही नाही, वितळत नाही काही नाही, पण स्पर्शाने स्पर्श निवळतो. वितळत नाही काही नाही, पण स्पर्शाने स्पर्श निवळतो, पण स्पर्शाने स्पर्श निवळतो. छोटीशीच आहे ही रचना, परंतु किती सुंदर आहे, किती अर्थ आहे त्याच्यामागे. आणि ही कविता जर तुम्ही त्यांच्या शब्दामध्ये ऐकली, अरे बापरे, खूप खूप सुंदर सादर करतात त्या. ऐकतच राहावंसं असं वाटतं त्यांचं ते हसणं, डोळे मिचकावणं, छानपैकी मान इकडं कलती करणं तिरकीशी, आणि नंतर मग परत कविता सादर करणं. खूप सुंदर वाटतं ते कविता ऐकताना आणि मग आपल्याला पण प्रसन्न वाटतं. तर नक्कीच कविता जर तुम्हाला आवडली असेल मंडळी, तर बघा नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण तुम्ही म्हणजे आमचं मोटिवेशन असतात. जर तुम्ही हे मोटिवेशन दिलं तरच आम्ही काहीतरी करू शकतो, नाहीतर मग मोटिवेशन नाही मिळालं की मग परत काय होतं, माणूस तिथंच थांबतो. तुमच्या मोटिवेशनची खूप खूप गरज आहे. धन्यवाद मंडळी, धन्यवाद. भेटूया परत. धन्यवाद.